6 december 2023 doctor Babasaheb आंबेडकरांचा 67वा mahaparinirvan din. राज्य, देश आणि जगभरातून धम्म बांधव असतील, भीम अनुयायी आणि बहुजन बांधव मोठ्या संख्येनं महामानवाला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आज 5 डिसेंबर रोजीच शिवाजी पार्क आणि शिवाजी पार्कचा बाहेरचा परिसर पूर्ण गजबजून गेलेला आहे. या ठिकाणी असलेल्या बाबासाहेबांच्या, गौतम बुद्धांच्या मूर्ती असतील, महापुरुषांच्या मूर्ती असतील, पेन असतील किंवा किचन असतील, इतर खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी होताना दिसतंय. या ठिकाणी कशा पद्धतीनं प्रतिसाद आहे मूर्ती विक्रीला हे आपण जाणून घेतोय. दादा, काय नाव आपलं, काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे एकूण?
माझं नाव सुरेश निकाळजे आहे. बाबासाहेबांचा हा 67वा mahaparinirvan दिवस आहे. या दिवशी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या Maharashtra तून नव्हे तर या जगातून लोक येतात. या ठिकाणी एवढे करोडो लाखो अनुयायी येतात आणि करोडो लाखो अनुयायी आल्याच्या नंतर या शिवाजी पार्क या ठिकाणी बाबासाहेबांच्या काही वस्तू असतात, त्या घेण्यासाठी इथे त्यांची लगबग असते, त्यांची धडपड असते. या ठिकाणी बाबासाहेबांच्या विचारातून काही पुस्तकं, स्टॅच्यूज, काही टी शर्ट्स आहेत, अशा वेगवेगळ्या वस्तू आहेत. बाबासाहेबांचे पेन आहेत, बाबासाहेबांचे मी या ठिकाणी शिवाजी पार्कमध्ये ज्यावेळेस लोक येतात, भीम अनुयायी येतात, त्यावेळेस ते 10 रुपयाची का वस्तू असेल ना ते खरेदी करतात. ते या विचाराने करतात की मी बाबासाहेबांचा विचार खरेदी करत आहोत. या ठिकाणी माझ्या काही मूर्त्या आहेत, या मूर्त्यांचा फार मोठा सेल आहे. या ठिकाणी कर्नाटक, उडीसा, तेलंगणा या ठिकाणावरून भरपूर लोक येतात. ज्या ठिकाणी या वस्तू अवेलेबल होत नाहीत तर त्या शिवाजी पार्कला आल्याच्या नंतर, चैत्यभूमीला आल्याच्या नंतर, इथे आल्याच्या नंतर त्यांना ह्या वस्तू सगळ्या अवेलेबल होतात आणि त्या आवर्जून खरेदी करून जातात. या ठिकाणी मी तर सांगत असेल करोडो अरबो रुपयाची उलाढाल होते पुस्तकांच्या माध्यमातून, स्टॅच्यूच्या माध्यमातून आणि भरपूर काही अशा वस्तू आहेत ज्या बाबासाहेबांच्या विचाराच्या लिखित आहेत, त्या वस्तू सुद्धा या ठिकाणी भेटतात. त्या ठिकाणी म्हणून शिवाजी पार्क या ठिकाणी प्रत्येक अनुयायी हा भेट देत असतो.
इथं ज्या आकर्षक आणि रेखीव अशा मूर्ती ज्या आहेत महामानवाच्या, बुद्धांच्या मूर्ती किंवा सफेद रंगाच्या आहेत, काळ्या रंगाच्या मूर्ती आहेत, गोल्डन कलरच्या मूर्ती आहेत, कोणत्या मूर्तींना जास्त प्रतिसाद आहे?
आता या ठिकाणी जी आहे ही सफेद मूर्ती आहे बाबा बुद्धांची, तर या ठिकाणी ह्या मूर्तीला फार मोठा सेल आहे. बाबा बुद्धांची जी व्हाईट मूर्ती आहे ही मूर्ती सर्वात जास्त सेल होते. या ठिकाणी हे सर्वात जास्त सेल होते. त्यानंतर बाबासाहेबांचे स्टॅच्यू आहेत, जे बाबासाहेबांचे स्टॅच्यू ही खूप सेल होतात. हे बाबासाहेबांचे स्टॅच्यू आहेत, हे बाबासाहेबांचे स्टॅच्यू फार मोठ्या प्रमाणामध्ये सेल होतात या ठिकाणी.
साधारणतः या चैत्यभूमी परिसरामध्ये ज्या पद्धतीनं वेगवेगळी दुकानं आहेत, तर मूर्त्यांची दुकानं किती असतील साधारणतः आणि कशा पद्धतीनं या मूर्ती एकूणच कुठून येतात आणि कशा पद्धतीनं याची लोकप्रियता आहे मूर्त्यांची?
या मूर्त्यांचं जे मी आहे सर्वप्रथम सांगतो तुमच्या सबस्क्रायबरला, या मूर्तीचा जो मॅन्युफॅक्चरिंग आहे हा स्वतः मी मुंबईमध्ये करतो. माझा मुंबईमध्येच कारखाना आहे आणि चैत्यभूमी या ठिकाणी माझं स्वतःचं एक रोजचं माझं स्टॉल आहे. त्या ठिकाणी या ठिकाणी माझ्याकडून पूर्ण मुंबईमध्ये होलसेलमध्ये मूर्त्या जातात आणि याही ठिकाणी मी माझ्या अनुयायांना होलसेल दरामध्येच त्या स्टॅच्यू अवेलेबल करून देतो.
मूर्त्यांबरोबर आपण एकूणच बघतोय की ज्या पद्धतीनं आपण या ठिकाणी भीमशक्तीचे किचन असतील किंवा इतर गंडे असतील किंवा इतर काही वस्तू आहेत, बॅच आहेत, गळ्यातल्या माळा आहेत, काय सांगाल कशा पद्धतीनं या ठिकाणी अजून काय काय या ठिकाणी विक्रीला आहे?
या ठिकाणी बाबासाहेबांचे, बुद्धांचे काही लॉकेट्स आहेत, काही चेन्स आहेत, की चेन्स आहेत, काही पेन आहेत. या ठिकाणी प्रत्येक वस्तूमध्ये बाबासाहेबांचा विचार आहे आणि तो बाबासाहेबांचा विचार घेण्यासाठी या ठिकाणी करोडो अनुयायी हजेरी लावत असतात.
एकूणच आपण बघतोय की या ठिकाणी विक्रीस असलेली प्रत्येक वस्तू याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे आणि चैत्यभूमी ही ऊर्जाभूमी आहे आणि या ऊर्जाभूमीतून काहीतरी आपण खरेदी केलं पाहिजे या उद्देशानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर महापुरुषांच्या ज्या मूर्ती आहेत, गौतम बुद्ध असतील, बाबासाहेब असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराजांसाठी या ठिकाणी मोठी लगबग होताना दिसतंय. Dhammasheel Sawant, news reporter, Mumbai.